सांगू ना तुझ्या गुरूंना काहीतरी. अरे मरू आम्ही, मरून जाऊ. तो म्हणला तुम्ही जाऊन क्षमा मागा त्यांच्याकडे आता, मग ते तुम्हाला क्षमा करतील. मग राजा त्याची अक्कल ठिकाणावर आली, मग गेला की क्षमा करा, मी तुमचा उपहास केला, तुमची चेष्टा केली, क्षमा करा. मग त्याने ती हास्य शक्ती काढून घेतली परत. याला म्हणतात प्रारब्ध. आपण हसत हसत कर्म करतो, नंतर रडत रडत फेडावं लागतं. सुदामाने हसत हसत कर्म केलं, एकट्यानेच खाऊन टाकलं, मात्र दारिद्र्य डोक्यावर आलं. आलं की नाही? या जगामध्ये प्रत्येक माणूस आपल्या कर्माचं फळ भोगत असतो. तुम्ही म्हणतो आज श्रीमंत का, हाच गरीब का? गरिबी त्याच्या भाग्याने आली, श्रीमंती त्याच्या भाग्याने आली. म्हणून कर्म चांगली असली पाहिजेत आपली. चांगली कर्म करा, चांगली फळं मिळतील. सुदामाचं एक कर्म चुकलं, दारिद्र्य वाट्याला आलं. होता तो देवाचा भक्त होता, मात्र प्रारब्ध कोण टाळू शकतं? आज देवाने विचार केला की सुदामाचं प्रारब्ध मी टाळणार आहे आता. आणि मग पत्नी म्हटली जा भेटून तर या. देव पत्नीच्या रूपाने बोलला. पहा तुम्ही घरात तुम्हाला जेव्हा वृद्ध लोक म्हणतात अरे मंदिरात जा, तरुणांना जेव्हा म्हणतात मंदिरात जा, तेव्हा त्यांचं बोलणं देवाच्या रूपाने असतं. ते आज पत्नी म्हणते जा दर्शनासाठी, तो म्हणतो हा आता मला पटलं बघ तुझं, जाईल मी उद्या भेटण्यासाठी. रात्र कधी निघून गेली कळालं नाही सुदामाला. सकाळ झाली, सुदामाने आंघोळ केली आणि आता निघण्याच्या तयारीला लागला. कपडे घातले फाटके अंगावरती. मात्र निघता निघता पत्नीला म्हटलं अगं मी चाललोय श्रीकृष्ण नाथाला भेटायला, मात्र रिकामे हाताने कसा जाऊ, हात रिकामे घेऊन कसं जाऊ? पत्नी म्हणली थांबा अगदी थोडा वेळ. शेजारच्या घरी गेली, म्हटली काकू तुमच्याकडे काही आहे का हो? माझे पती त्यांच्या मित्राला भेटण्यासाठी चाललेले आहे. ती बाई पोहे निसत होती, तिने एक मूठ पोहे दिले, तेवढे पुरे नाही वाटले तिला. परत दुसऱ्या बाईकडे गेली, तिसऱ्या, अशी चार घरी गेली. आता मला सांगा प्रत्येक घरचे पोहे एक सारखे असतात का? काही 2 महिने जुने असतात, काही 4 महिने जुने असतात, काही वर्षाचे जुने असतात. कोणी पाहुणाच आलेलं नसतं घरी, पोहे करायचं कामच पडत नाही. 4 घरचे पोहे तिने एका याच्यात बांधले, धुडक्यामध्ये गाठ मारली आणि सुदामाच्या हातात ते गाठोडं दिलं. सुदामाने ते गाठोडं कमरेला गुंडाळलं आणि हातात काठी घेऊन सुदामाने बायकोकडे पाहिलं, मुलांकडे पाहिलं आणि सुदामा आता निरोप घेतो घराचा आणि द्वारकेच्या दिशेने हा सुदामा निघाला. एक एक पाऊल पुढे टाकत होता, एक एक दिवस मागे पडत होता आणि सुदामा देवाची प्रार्थना करत, देवाची विनंती करत होता. कशास
कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरा.
तुझ्या मन.